हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_dogi_jawa. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मी बनवत आहे चहा आईसाठी आणि अक्कांसाठी. तर आता इथं मी 2 कप चहा बनवलेले आहे. तुम्हाला कोणाकोणाला चहा आवडतो संध्याकाळचा प्यायला नक्की सांगा. तर इथं चहा झालेला आहे तयार आणि आता मी देत आहे चहा. त्यानंतर आम्ही गेलेलो आहे बाहेर, मार्केटमध्ये जायचं आहे, भाजी आणायची सकाळसाठी, त्यासाठी आम्ही गेलेलो आहे मार्केटमध्ये.
इथलं का तिकडचं
तर आता इथे पप्पांनी सांगितलं होतं की वेदांतला आणि समीक्षाला घेऊन ये, त्यासाठी आम्ही बाहेर आलेलो आहे.
हा हाय का पुढं? पुढं म्हणजे आपण केलं लय लांब होईल मग. तिथं चांगली होती, तिथं माग. आता तू गेले पुढं.
आम्ही चाललोय आता हे खायला, काय म्हणायचं, आमरस.
आमरसच म्हणते मी, म्हणते आम्ही चाललो आमरस खायला. आमरस नाही, आम्ही चाललोय पाणीपुरी खायला. आई आलं, आम्ही आलो, दोघी जण. दीदी, वेदांत, मी.
दीदी म्हणते पाणीपुरी.
किती पाणीपुरी खायला? पाणीपुरी. मी लावलेली आहे रेस पाणीपुरीसाठी. हिचं सुरू झाले, दीदीची पाणीपुरी खायला. हा, सुरू झाली.
मीडियम ना?
हा, माझं अजून काहीच नाही. कुरकुरे.
तर बाहेरून आल्यानंतर इथे समीक्षा तुम्हाला पहिल्यांदाच भांडी घासायला दिसत असेल. समीक्षाला लावलेले आहेत भांडी घासायला. कारण झालं असं की आम्ही बाहेर गेलतो आणि तिथं मग पप्पांनी थांबवलं, थोडंसं गप्पा वगैरे मारल्या वेदांसोबत आणि त्यानंतर मग त्यांनी पाणीपुरी खायला सांगितलं. म्हणजे पाणीपुरी खायला तिथं वेळ गेला आम्हाला आणि ते गेले पुढे. त्यानंतर मग पाणी येऊन 15 मिनटं झाले होते. मग मला कपडे पण धुवायचे होते, भांडे पण घासायचे होते. त्यासाठी मग समीक्षाला म्हटलं की तू आता भांडे घास, थोडेसे आहेत ते, आणि मी तोपर्यंत कपडे धुते. तर त्याच्यामुळे समीक्षा इथं भांडी घासायला लागलेले. पहिल्यांदा तिला मी भांडी घासायला लावलेलं आहे. तर भांडे घासताना तिचे चाललेले, अगं मम्मा माझा हात दुखतोय, अगं मम्मा माझं बोट दुखतंय, अगं असं झालं, अगं तसं झालं, असं करत होते. पण म्हटलं आत्ताच नाही शिकणार तर मग कधी शिकणार. आता समीक्षा एवढ्या मुली गावाकडे स्वयंपाक पण करतात काही काही. तर अजून मी समीक्षाला काहीच नाही सांगत तसं, फक्त चहा मॅगी वगैरे बनवते ती आणि कधीतरी झाडून ती काय काय काम करते, काय काय मदत मला करते हे तुम्हाला नक्की मी एक व्हिडिओ देईल, तर त्यामध्ये तुम्हाला दाखवेल. तर आता समीक्षा भांडी घासते, तर मला पण थोडंसं हाताला सुख भेटतंय आणि माझं टेन्शन पण होतं की पाणी जायच्या आतमध्ये माझं सगळं झालं पाहिजे, भांडे म्हणा कपडे म्हणा. तर आता समीक्षा वाकडी तिकडे घास, वाकडी तिकडे हो हो भांडी घासते.
तर आज मी जेव्हा ट्रेनमधून येत होते तेव्हा ट्रेनमध्ये ना कानातलं वगैरे विकायला आलेले होते, तर त्यातलं मला हे कानातलं आवडलं आणि त्याच्यामुळे मग मी घेतलं. म्हटलं की कसं दिसतंय, छान दिसतंय का, हे तुम्हाला दाखवावं. तर ट्रेनमध्ये मी कधी कधी घेत असते वस्तू आणि हे कानातलं मला कानातलं जास्त घेत असते, मला कानातलं खूप आवडतं. तर कसं दिसतंय घातल्यानंतर बघू शकताय तुम्ही, दिसतंय का छान. तर 100 रुपयाचं हे कानातलं घेतलेलं आहे मी ट्रेनमध्ये.
तुझ्या आठवणींचा पारिजात आहे, येशील परतून यासही वेळी, तुझी अवधानी दिशात आहे. तुझ्या सुरांची वाहून डोळ्यात ही रात आहे. दिल्या घेतल्या वचनांची त्या काळजात अजून चांदरात आहे. तुझ्या फुलाची अजून तुझेच मी गीत गात आहे, तुझेच मी गीत गात आहे.
तर सिरियसली घेऊ नका, मला ना गाणे म्हणायचा मूडच झाला होता, कारण आता ती तुझेच गीत मी गात आहे हे सिरियल लागलेली, त्याच्यातलं ते हळूहळू बॅकग्राऊंड सॉन्ग चाललं होतं, त्याच्यामुळे मग मला पण असं वाटलं की आता थोडंसं मी पण म्हणावं गाणं. तर मला आर्या आंबेकरचा आवाज खूप आवडतो आणि तिचं ते गाणं जे आहे ते पण मला खूप आवडतं, त्यामुळं माझं हे गाणं पाठ आहे. थोडं थोडं मिस्टेक झाले असतील, थोडं थोडं चुका झाल्या असतील गाण्यामध्ये बोलता बोलता, कारण लक्षात नाही राहत. प्रत्यक्षात आपण जेव्हा गातो तेव्हा काहीतरी शब्द असतात ते चुकीचेच उच्चारतो, त्याच्यामुळे थोडीशी चूक झाली असेल. तर आता चला मी स्वयंपाकाला लागलेले आहे संध्याकाळच्या. आज बनवायचा आहे आमरस. तर आज ना मी तुम्हाला एक गुड न्यूज सांगणार आहे आणि गुड न्यूज अशी आहे की आपल्या घरी येणार आहे लवकरच बाळ. तर गुड न्यूज ही आहे की आपल्या घरी लवकर बाळ येणार आहे. त्यासाठी आज जेव्हा मला कळले ही गुड न्यूज तेव्हा मग म्हटलं की आमरस बनवूया आज. आणि बरोबर त्याच दिवशी पप्पांनी बरोबर आंबे आणलेले वेदांतला त्यांना खायला. तर समीक्षा म्हणली की मम्मा आज आमरस बनव, जाऊ दे. तर म्हटलं ठीक आहे, गुड न्यूज ती गुड न्यूज होईन आणि तोंड गोड पण होईन सगळ्यांचं. तर कोणाची गूड न्यूज आहे, काय आहे हे तुम्हाला नंतर कळेलच, कारण आत्ता काय मी सांगत नाही. फक्त आता एवढं सांगते की गूड न्यूज आहे, लवकरच आपल्या घरी अजून एक बाळ येणार आहे. खूप छान <laughs> खूप आनंद होतो आहे अशा गोष्टी ऐकल्यानंतर, खूप छान वाटतं. तर तुम्हाला पण आनंद झाला असेलच ही गूड न्यूज ऐकल्यानंतर. तर ते बाळ कोणाचं असणार आहे, रुपालीचं असणार आहे का प्रीतीचं असणार आहे का आणखी कोणाचं असणार आहे, हे नक्की तुम्हाला कळणार आहे व्हिडिओ थ्रू. तर लवकरच मी सांगणार आहे. तर चला आता मी बाकीचा स्वयंपाक करणार आहे. तर आज बनवलेला आहे आमरस बनवायचा अजून बाकी. तर तोपर्यंत मी म्हटलं की मटकीची भाजी आणि बटाट्याची भाजी बनवावी. तर मटकी बटाट्याची भाजी बनवलेली आहे. तो सोबतच इथं मी बनवणार आहे खिचडीचा भात. तर त्याची तयारी चालू आहे. अद्रक वगैरे, अद्रक लसूण मी ठेचून घेत आहे. तर चला आता अद्रक लसूण ठेचल्यानंतर आपला खिचडी भात तयार होईलच. त्यानंतर मी पीठ मळून ठेवलं होतं अगोदरच, तर ते पीठ पण आता मळून खूप वेळ झालेला, त्याच्यामुळे आता ते पण चपात्या लाटायच्या आहेत. तर आमरस आता मी नंतर करणार आहे. आज माझ्या मिस्टरांना लेट होणार होता, त्याच्यामुळे आज थोडंसं दमादमाने माझा स्वयंपाक चालला होता. तर आज त्यांचं काम होतं, काम होतं त्यांचं, मशीन वगैरे येणार होतं, त्याच्यामुळे त्यांना आज खूप उशीर झाला. असं 11:15 11:30 वाजले यायला. त्याच्यामुळं आम्ही जेवण पण खूप उशिरा केलं. तर तुम्हाला दाखवेलच किती वाजता आम्ही जेवण केलं. तर आपल्या इथं भाजी वगैरे झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आपल्या मटकीची आणि बटाट्याची भाजी झालेली आहे. सोबतच मी तो कुकर पण लावलेला आहे खिचडीचा. आणि छानपैकी आता याच्यावरती मी मस्तपैकी कोथिंबीर वरून टाकून घेणार आहे मस्त अशी. तर छान सुगंध सुटला होता भाताचा. गरम पाणी याच्यामध्ये करून टाकलेलं आहे, ज्यामुळे मला वाटलं की लवकर शिट्ट्या होतील आणि लवकर आपला भात होईल. तर चला आता मी करणार आहे चपात्या, अजून मला करायचा आहे आमरस.
तर आमरससाठी आंबे घेऊन आलेले. तर ह्याच्या रंगावर जाऊ नका बरं का, ह्याचा रंग दिसतो हिरवा पण आंबे गोड आहे ते. त्यातले एक दोनच आंबे, छोटे छोटे आंबे जे होते ते निघालेले आहेत आंबट थोडेसे, तर बाकी सगळे गोड होते. आणि बाजारातून आणल्यानंतर एक अर्धा ते एक तास मी पाण्यामध्ये ठेवले, जेणेकरून आंबे जे होते ते थोडे थंड होतील, कारण त्यांचा गुणधर्म असतो तो गरम असतो. तर त्यानंतर आमरस झाल्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. तर आता हे आलेले आहेत, ह्यांनी राईस आणलेला, तर मी अजून राईस उघडलेला नाही, पण त्यांनी राईस आणलेला, त्यांना राईस भेटलेला. तर आमची झालेली आहे जेवणं. किती वाजता तुम्हाला सांगू का, 11:45 वाजता आमची जेवणं झालेली आहेत, कारण ते येईपर्यंत आम्हाला काही जेवू वाटलं नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.